मराठा आरक्षण आंदोलनासाठी परभणीमधून मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव मुंबईकडे रवाना झालेत यावेळी इतर समाजाकडून देखील मराठा समाजाला सहकार्याची भावना दिसून येत असून विविध समाजातील नागरिक देखील या आंदोलनामध्ये आपला खारीचा वाटा उचलत आहेत परभणी जिल्ह्यातील पाथरी पोखणी रोडवर असलेल्या केकरजवळा येथील मुस्लिम बांधवांनी देखील मराठा आरक्षण आंदोलनात सहभाग नोंदवला असून केकरजवळा गावातील रमजान टायर सर्व्हिसेसच्या वतीने मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांसाठी मोफत पंचर आणि दुरुस्ती सेवा उपलब्ध करून दिली सोबतच मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी उपोषणासाठी जाणाऱ्या वाहनांना ही सुविधा देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं या अगोदर देखील मागील सात वर्षांपासून रमजान टायर सर्व्हिसेसचे मालक शेख नबी साहाब आणि त्यांचे मुले शेख हबीब व शेख राजू हे अँब्युलन्स पोलीस दिव्यांगाची वाहने रात्री बेरात्री चोवीस तास मोफत पंचर व दुरुस्ती करून सेवा करतात हबीब शेख आणि राजू शेख केकरजवळा गावात रमजान टायर सर्व्हिसेस अगदी सुरुवातीपासूनच मराठा आरक्षण आंदोलनाच्या वेळी त्यांनी आपला सहभाग नोंदवला आहे त्यांच्या या भूमिकेमुळे मराठा समाजाकडून देखील त्यांचे आभार मानले जात आहेत गाड्यांची नारायणगडला पैसे घेऊन का मोफत फुकटच का बरं तुवा गाव कोणतं माझं गाव वागा केसरगाव बरोबर परभणी जिल्हा एक मराठा मराठा अंतरवाली सराठी इथे कारण की पाटलाच्या सभेला जात आहोत तर त्यांनी फुकट पंपचर सेवा केलेली आहे वगैरे आणि माझं नाव ज्ञानेश्वर बालासाहेबकाळे राहणार चाटे पिंपळगाव तालुका पात्री जिल्हा परभणी हे आमच्या वागाळा पाटीवरती हे आमचे हबीब भाई नबी भाई आणि त्यांचे दोन मुलं राजू आणि हबीब हे समाजासाठी कधीही सदैव तत्पर असतात शासनाची अँब्युलन्स असू द्या रुग्णवाहिका असू द्या तिचं पंक्चर झालं होणं हवा मारणे हे कामं करतात त्याच सोबत कुठल्याही समाजाचा कसलाही जरी लढा असला जाती भेद न पाहता त्या सर्व वाहनांना सेवा देण्याचं काम हे वडील आणि त्यांचे दोन मुलं करतात आजपासून दोन वर्षापूर्वी मराठा संघर्ष होता मनोज दादा झरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी जो लढा चालू केलेला होता त्या लढ्यामध्येही या मराठा समाजाला साथ दिलेली आहे आणि आज तुम्ही पाहताय दादांनी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मराठ्यांना चलो मुंबई ही जी हाक मारलेली दिलेली त्या हाकेला प्रतिसाद देऊन हे जे आपले रा, रामटाकळीचे संपूर्ण मराठा बांधव आहेत हे मुंबईकडे जात असताना गाडीमध्ये हवा कमी होती या ठिकाणी निसंकोचपणे थांबून आपली गाडी दुरुस्त करून घेऊन हे आता समोर चाललेले आहेत आणि याचं सर्व श्रेय जे जाते आवा जाती धर्माच्या पलीकडे जर विचार केला जातीनं मुस्लिम मावळे असले म्हणून काय झाले पण मराठा आरक्षणासाठी त्यांची सदैव मराठ्यांना साथ आहे म्हणून मराठा समाज त्यांचे ऋण कधीच विसरणार नाही माझं नाव शेख मोहम्मद हुसेन शेख नबी आहे पात्री कोकर्णी रोडवर वाघाळ फाटा या ठिकाणी माझी दुकान आहे रमजान टायर सर्व्हिसेस तालुका मानवत जिल्हा परभणी गाव जवळ आहे तर माझ्या दुकानाची ओपनिंग दोन हजार चारमध्ये झालेली आहे तेव्हापासून मी रुग्णवाहिका अपंग व्यक्ती व प्रत्येक ठिकाणी पोलीस खातं एस टी महामंडळ बांधकाम विभाग यांच्या सर्व गा वाहनाचे शासकीय वाहनाचे मोफतमध्ये पंक्चरची सेवा करतो आणि हेच म्हणून नाही जरांगे पाटील दोन हजार तेवीसला उपोषणाला बसलेत तेव्हापासून मराठा बांधवाच्या सर्व वाहनाचे पंक्चर मी मोफतमध्ये काढतो त्याला मोफत सेवा देतो अपंग व्यक्ती असो आणि हेच म्हणून नाही जे भीमा कोरेगावला जातात ना भीम सैनिक एक जानेवारीला शौर्य दिनानिमित्त त्यांच्या पण वाहनाचे मी मोफत पंक्चर काढून देतो हवा व पंक्चर फाट्यावर टायर रमजान सर्व्हिस कधीही पैसे घेत नाहीत रात्र बेरात्र रुग्ण आहे का पोलिसवाल्याचे अपंग लोकांचे अजात पैसे नाही काय नाही चोवीस तास शेवट रात्र रात्र कधी देऊ शकते टायर पंक्चर झालं तर अँब्युलन्सचं त्यांना फ्रीमध्ये पंक्चर काढून दिलं आता नाही कधी बी एक रात्र बेरात्र एक दोन हजार सातपासून कधीही पंक्चर काढून देते फोकट हवा चेक करते रात्र बेरात्र असं कधीच काही केलं